शेतकरी कर्जमाफीचा प्रस्ताव तयार, शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत मिळणार कर्जमाफी. पाहूया सविस्तर माहिती. सध्या राजधानी दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचे सरकार विरुद्ध जोरदार आंदोलन सुरू आहे. अशातच आता सरकारकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. त्यानुसार लवकरच विधानसभेत सादर होणाऱ्या 2024-25 या वर्षीच्या राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्याची घोषणा सरकारकडून केली जाणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावर्षी महाराष्ट्र, कर्नाटकप्रमाणेच झारखंड या राज्यात देखील दुष्काळी स्थिती घोषित करण्यात आली आहे. त्यामुळे दुष्काळाने होरपळणाऱ्या राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीमुळे मोठा फायदा मिळणार आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची योजना बनवली असल्याचे सांगितले जात आहे. झारखंडमधील शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्यासाठी झारखंड सरकारला जवळपास 500 कोटींच्या निधीची गरज असणार आहे. या निधीची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात येणार आहे. दुष्काळी स्थितीत झारखंड सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी हालचाली सुरू केल्या आहेत. महाराष्ट्रात मात्र शेतकरी कर्जमाफीसाठी राज्य सरकारच्या कोणत्याही हालचाली दिसून येत नाहीत.